करवीरी विधानसभा मतदारसंघातील हद्दवाडीमध्ये काही गावांचा प्रस्ताव महानगरपालिकेच्या वतीनं शासनाला पाठवणार आहे असं मला इलेक्ट्रॉनिक्स मीडिया आणि प्रिंट मीडियाच्या माध्यमातून समजते अशी कोणतीही बैठक मंत्रालयामध्ये झालेली नाही असं ना मला वाटतंय कारण कुठल्याही बैठकीला हद्दवाडीचा जर विषय असेल तर संबंधित मतदारसंघातील जे गाव हद्दवाडीसाठी येणार आहेत तिथल्या लोकप्रतिनिधींना बैठकीला बोलवलं लो जातं अशा पद्धतीची कुठलीही सूचना अगर मला बैठकीला आलेलं नाही राजेश की आता हद्दवाढ ही दृष्टीक्षेपात आलेली आहे आणि आयुक्तांना त्यांनी निवेदन देखील दिलेलं आहे की आता या सगळ्या गावांना जे काही संबंधित गाव समावेश करायचा त्यांना त्या संदर्भातील नोटीस किंवा राजेश क्षीरसागर शहराचे प्रतिनिधित्व करतात त्यांना हद्दवाढ पाहिजे त्यामुळं ते ज्या विभागाचं प्रतिनिधित्व करतात तिथल्या लोकांचं जे म्हणणं असेल त्याप्रमाणे ते, ते ते पत्र देतात त्यांची ती कार्यपद्धती असेल परंतु जी गावं तुम्ही घेणार आहे त्या गावांचा खद्दवाढीसाठी विरोध आहे त्या गावातल्या लोकांनी ग्रामपंचायतीचे ठराव नुसते ग्रामपंचायतीचे ठराव नाही तर ग्राम सभेचे सुद्धा ठराव दिले की आम्हाला कोल्हापूर शहराच्या खद्दवाडीमध्ये समाविष्ट नाही व्हायचं नाही आणि शेवटी लोकशाही प्रक्रियेमध्ये जी गावं तुम्ही समाविष्ट करणार आहे त्या गावांचा विचार केल्याशिवाय असं मन लोकशाहीमध्ये असं कोणत्याही ग्रामसभाचे ठराव किंवा ग्रामपंचायतीचे ठराव जोडकारून डायरेक्ट सरकार तशा पद्धतीनं कोणती अधिसूचना काढणार नाही त्या बैठकीमध्ये महायुतीच्या महत्वाचे नेते किंवा त्या परिसराच्या नेत्यांना बोलवलं होतं आमदारांनी त्यामध्ये तुम्हाला आमंत्रण होत नाही मला कोणतंही आमंत्रण मी माझी साईल बैठक झाली नव्हती माझ्या माहितीप्रमाणे कॅबिनेट मीटिंग झाल्यानंतर या ठिकाणचे पालकमंत्री आणि मंत्री आणि राजेश त्यांना भेटले होते अशा अधिसु अधिकृत बैठक कोणती त्या ठिकाणी झालेली विरोध असताना हद्दवाडी आढळलं जायचं तर कोण सहमत आहे आणि कोण नाही सहमत आहे ह्याच्यापेक्षा ज्या गावांना तुम्हाला मध्ये समाविष्ट करायचा आहे त्यांची संमती आहे का नाही बघितलं पाहिजे ना एखाद्या ठिकाणी लग्न करत असताना मुलग्याला आणि मुलगीला दोन्ही पसंत पाहिजे त्याची होत नाही समोर असेल त्यांना एक भूमिका घ्यावी लागते अशा पद्धतीचे देखील एक समोर आलेलं आहे ना असं काही समोर नाही माझी भूमिका ही पहिल्यापासून स्पष्ट आहे आणि सुस्पष्ट आहे की माझ्या मतदारसंघातील लोकांचं जे म्हणणं आहे तेच माझं म्हणणं आहे की मी त्या भागात प्रतिनिधित्व करतो मला काय महापालिकेच्या कारभारावर किंवा बाकी या गोष्टी करायचं नाही ज्या लोकांना हातेवाडीमध्ये यायचं नसेल तर हातेवाडीमध्ये त्यांचा समावेश मनाच्या विरुद्ध करणं हे चुकीचं आहे आणि मुळात दोन हजार सतरा साली प्राधिक कोल्हापूर क्षेत्र विकास प्राधिकरणाची या ठिकाणी विकास प्राधिकरण झालेलं आहे आणि या प्राधिकरणाला अधिक बळ निधी देऊन बळकट करा मी स्वतः दोन हजार कोटी रुपयाची या बेचाळीस गावासाठी निधी लावाने बैठक बोलवाने डीपीआर करा आणि गावं विकासात्मक करा अशा पद्धतीची मागणी या ठिकाणी केलेली शहरात राहतात विरोध करतात असा एक मतप्रवाह प्रवाह असं काही नाही पुण्या मोठं राहावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे अनेक लोक शहरात राहतात अनेक अनेक लोकांची असं म्हणणं चुकीच होईल अनेक लोकांच्या लोका, शहरात राहण्याची शेती ग्रामीण भागात आहेत की फार्म हाऊस तिकडे आहेतच की असं काय म्हणणं चुकीच आहे असे वादग्रस्त प्रश्न होणार सगळ्यांना एकत्र घेऊन समाजता निर्णय घेतला म्हणजे प्राधिकरण केलंय जी सूचना प्राधिकरण ज्यावेळी केलं आज प्राधिकरण अस्तित्व असताना हातवाढ कशी करता येईल मुळात प्राधिकरण जे निर्माण झालेलं आहे ना त्याचं यातली गावं काढून त्यात कसं देता हा तांत्रिक मुद्दा आहे याच्यामध्ये लोकांच्या मनाच्या विरोधात जाऊन कोणतीही घटना करू नये शेवटी मला त्या विभागातला लोकप्रतिनिधी असल्यामुळे जे लोकांचं म्हणणं आहे आणि गावांचं म्हणणं आहे त्याच्याशी मला कायम मी त्यात शहरातल्या नेत्यांना हातवडीची घाई झालेली आहे नाही असं मला वाटत नाही घाई म्हणा किंवा अनेकांना ज्याच्या त्याचे विचार ज्याच्या मतदारसंघाप्रमाणे त्यांना ती कल्पना आहे परंतु ही जिल्हा परिषदच्या मतदारसंघ निवडणुका लागणार या निवडणुकाला एवढ्या काही मध्ये काही निवडणूक निकष निकषपणा आहेत काही कायदे आहेत त्यांना अनुसरून या ठिकाणी थोडं गडबडीच वाटते